कुसुम वात्सल्य फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात नव्याण्णव बाटल्यांचा रक्त संकलित करण्यात आलंय. चार सप्टेंबर रोजी फाउंडेशनच्या वतीनं कात्रज तलाव येथील पाटीलवाड्यात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थी, महिला व पुरुष यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदविला.
अभिजित जगन्नाथ कुंभार, मी खंडाळ्यावरून खास कुसुमवत्सल फाउंडेशन पुणे या ठिकाणी ब्लड डोनेट करण्यासाठी आलेलो आहे. खूपच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद असा उपक्रम आहे. आज आपण बघतोय की कित्येक लोकांना रक्तदान रक्त अवेलेबल नसल्यामुळे त्यांना खूप काही प्रॉब्लेम फेस करायला लागतात. आज मला आनंद होतोय की मी ह्या उपक्रमाचा एक भाग बनतोय आणि माझं रक्त डोनेट करतोय. कुसुमवत्सल फाउंडेशनला पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
कुसुमवत्सल्य फाउंडेशनने रक्तदान शिबीर आयोजित केलेलं आहे आणि मी इथं रक्तदान केलेलं आहे. फाउंडेशनसाठी आणि त्याच्या पुढच्या कार्य कार्य कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
तर या शिबिराचे आयोजन संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा Vaishali PATIL यांनी केलं होतं.
दर महिन्याला म्हटलं तरी रोज दर महिन्याचे उपक्रम माझे होतच असतात. मागे आत्ता सतरा तारखेला उपक्रम झाला. आत्ता हा उपक्रम रक्तदानाचा घेतलेला आहे. रक्तदान श्रेष्ठदान म्हणतो. एक बॅगमध्ये तीन लोकांचा जीव वाचतो. त्यामुळे मी प्रयत्न करत आहे की समाजामध्ये जास्तीत जास्त रक्तदानाची संख्या वाढावी, कारण इथे पुणे शहरामध्ये रक्त रक्ताची संख्या खूप कमी आहे असं मला ऐकण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे मी हा प्रयत्न करत आहे. समाजाची बांधिलकी असल्यामुळे मला हे सगळं उपक्रम करण्यामध्ये खूप खूप आवड पण आहे आणि मी प्रयत्न करत आहे की हे मी करू शकते. असे वारंवार उपक्रम मी घेत जाणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या रक्तदान शिबिराला युवकांचा जास्त जास्त करून मोठ्या संख्येने युवक होते आणि युवकांची संख्या खूप जास्त असल्याकारणाने ते आनंदाने त्यांनी रक्तदान केले.
या कार्यक्रमास आरोग्य विभागाचे निरीक्षक सुनील गोसावी, सामाजिक कार्यकर्ते सदाशिव कुंदने, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक भारती विद्यापीठ विष्णू तामणे, डॉक्टर राजेंद्र भवाळकर, भूषण पाटील, कैलास पठारे पाटील, रमाकांत गुंड, वर्षा गवते, हर्ष पाटील, जयप्रकाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
कुसुमवत्सल फाउंडेशनतर्फे आज आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये बऱ्याच तरुण तरुणांनी सहभाग घेतला आहे. रक्तदानाचं महत्त्व सर्वांना माहिती आहे, परंतु तरुण वर्गामध्ये जो त्याचा उत्साह असायला पाहिजे तो तुलनेने जरा कमी दिसतो. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त प्रयत्न आपण सर्वांनी जर केले तर रक्तदानासारखं महत्त्वाचं जे पुण्याचं काम आहे ते करायला खूप चालना मिळू शकते. रक्ताचा तुटवडा असल्यामुळे अनेक रुग्ण बऱ्याच वेळेला निधन पावल्याचे वृत्त आपल्याला वाचायला मिळतं, ऐकायला मिळतं. त्यामुळे रक्तदानाचं महत्त्व लक्षात घेऊन जास्तीत जास्त सदस्यांनी रक्तदानाच्या महत् कार्यामध्ये म महत्त्वाचं योगदान द्यायला पाहिजे.
इथं सकाळी दहा वाजल्यापासून रक्तदान शिबिर सुरू आहे आणि आतापर्यंत जवळ पंचवीस ते तीस जणांनी इथं रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही रक्तदानासाठी तरुण इच्छुक येत आहेत.